कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Ratnagiri जिल्ह्यातील गणपतीपुळे येथील स्वयंभू गणपती मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी आता ड्रेस कोड अनिवार्य करण्यात आलेला आहे. मंदिर प्रशासनाने याबाबतची नियमावली जाहीर केली असून मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ सूचना फलक लावण्यात आला आहे. यामुळे आता तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांना मंदिराबाहेरूनच परतावे लागणार आहे. गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराला केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून आणि विदेशातूनही भाविक भेट देत असतात. त्यामुळे मंदिराच्या पावित्र्य राखण्यासाठी मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. नियमानुसार भाविकांना तोकडे कपडे, एक्झाम्पल समुद्रावरती फिरायला जाण्यासाठी योग्य असलेले कपडे, तसेच असभ्य भाषेतील किंवा आक्षेपार्ह चित्र असलेले कपडे परिधान करून मंदिरात प्रवेश मिळणार नाहीये. दहा वर्षाखालील मुलांना या नियमांपासून सूट देण्यात आली आहे. नियमांचे उल्लंघन झाल्यास दर्शनासाठी प्रवेश नाकारला जाईल असे मंदिर प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या निर्णयामुळे मंदिरातील धार्मिक वातावरण अधिक शुद्ध राहण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.